वन नाईट स्टे फ्री आहे. 5 लाख रुपये डिस्काउंट आहे गाडीवर. तुम्ही पहिले बुकिंग करू शकता, आल्यानंतर गाडी चेक करू शकता.
सिबिल स्कोअरमध्ये थोडंफार 19-20 असेल तरी पण तुम्हाला लोन करून देतील. गावाकडून बरीच डिमांड येते या गाडीसाठी.
एकदम रिझनेबल रेटमध्ये सुपर व्हाईट कलर, 2018ची गाडी सर. सनरूफ, मॅगव्हील्स, ट्यूबलेस टायर आणि फक्त 1,80,000 रुपयामध्ये 1.5 लाखाचे ॲक्सेसरी फिटिंग केलेले आहेत.
ही जॉबची सुवर्ण संधी.
50% ऑफ. गाडी घ्यायची नसेल, फक्त गाडी विकायची असेल, सुपर कार्स तुमच्यासाठी सदैव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे कुठे? सुपर कार्समध्ये, जिथे तुम्हाला एकदम बजेट प्राईसमध्ये सर्व काही गाड्या मिळणार आहेत आणि जबरदस्त गाड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. चेक करा, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत महेश सर, जे की सुपर कार्सचे ओनर आहे. सर, कसे आहात?
बस मजेत. नमस्कार. ऑल ओव्हर महाराष्ट्र आम्ही सगळीकडे आम्ही गाड्या विकतो आमच्या सुपर कार्सच्या. तुम्ही आलेत, आम्हाला खूप आनंद झाला प्रतीक sir. खूप खूप तुमच्या व्हिडिओमार्फत आम्ही भरपूर गाड्या दिल्यात.
Thank you sir.
आज परत एकदा आम्हाला संधी भेटलेली आहे प्रतीक सरांबरोबर उभं राहण्याची.
सर, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जर आपल्या व्ह्युअर्सला शेअर करा.
Super Cars Nayara petrol पंपच्या बाजूला, रहाटणीमध्ये, PCMCमध्ये सगळ्या गाड्यांचा स्टॉक आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहेत. ऑल ओव्हर महाराष्ट्राला एक संधी आहे, तुम्ही कुठनेही या, तुम्हाला वन नाईट स्टे फ्री आहे आणि फुल टँक डिझेल आमच्याकडनं, पेट्रोल आमच्याकडनं ॲज पर डिलिव्हरीच्या वेळी.
मित्रांनो, पाहिलं सुपर कार्स खूपच चांगली अशी तुम्हाला सुविधा प्रोव्हाइड करते. कसे आपले जे व्ह्युअर्स आहेत ते खूप लांब लांबून येतात, 300, 400, 500 किलोमीटरवरनं. त्याचबरोबर आता पावसाचं पण सीझन चालू झालेलं आहे, तर एका दिवसात रिटर्न जाणं शक्य नाही आहे. तर त्यासाठी सुपर कार्सनी तुमच्यासाठी ही खास ऑफर आणलेली आहे. तुम्हीही जर व्हिडिओ बघून एखादी गाडी बुक केली घर बसल्याच ऑनलाईन, नंतर तुम्ही जरी सकाळी निघालात, येईपर्यंत दुपार झाली, पुढची प्रोसेस लोन वगैरेची होईपर्यंत संध्याकाळ वगैरे तर होणारच आहे. तर अशा वेळी सुपर कार्स आपल्या कस्टमरसाठी खूपच चांगली अशी ऑफर देत आहे. 24 तासासाठी मित्रांनो स्टे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये देणार आहे. तर मला नाही वाटत पुण्यामध्ये अशी ऑफर कुठल्या डीलरशिपमध्ये मिळत असेल. सुपर कार्सनी पहिलाच हा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला टँक फुलची पण ऑफर मिळणार आहे.
सर, लोनसाठी सिबिल स्कोअरची किती रिक्वायरमेंट आहे तुम्हाला?
लोन सिबिल स्कोअर फक्त 725, ते पण तुम्ही सकाळी आम्हाला पेपर दिले, संध्याकाळी गाडीची डिलिव्हरी घेऊन जावा.
One day delivery, क्या बात आहे.
One day delivery. आणि त्याच्यामध्ये तुमचं सिव्हिलचं पण काय प्रॉब्लेम असेल तेही आम्ही ॲडजस्ट करू. ऑनलाईन सुपर कार्स वर्टिकली असेल त्याच्यामध्ये पण आपल्याकडे ॲडजस्टमेंट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
नक्कीच.
आपल्याकडे 25 बँक्स आहेत, नो इश्यू.
तर मित्रांनो, सिबिल स्कोअरमध्ये थोडंफार 19-20 असेल तरी पण तुम्हाला सर डेफिनेटली लोन करून देतील.
Online super.
तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघत. नवीन गाडी घेण्याचे विचारात असाल तर जरा थांबा, तुमच्यासाठी एक खास डील सर घेऊन आलेले आहेत. टाटाची नेक्सॉन गाडी आलेली आहे, 2024ची गाडी असणार आहे.
2024ची गाडी टाटा नेक्सॉन, 5 लाख रुपये डिस्काउंट आहे गाडीवरती. ही गाडी फक्त तुम्हाला येणार आहे 12.5 लाखाला. 17.5 लाखाची नवीन गाडी आणि 100% loan. Online super cars all over महाराष्ट्रामधनं कुठलेही माणसं येत असतील त्यांना स्टे फ्री आहे. त्यांचं लोन झाल्यानंतर त्यांच्या गाडीची डिलिव्हरी मिळेल, plus tank full tank free. Online super cars Pratik sir.
तर मित्रांनो, नवीन गाडी घेण्याच्या विचारात असाल तर नक्की एकदा सुपर कार्सला व्हिजिट करायला विसरू नका. डिस्काउंट प्राईसमध्ये तुम्हाला टाटा नेक्सॉन मिळून जाईल. गावाकडून बरीच डिमांड येते या गाडीसाठी. चेक करा, बोलेरो गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. 2019ची गाडी मित्रांनो असणार आहे. काय डील आहे सर?
2019ची गाडी, सिंगल ओनर गाडी, 100% लोन मिळेल या गाडीवरती पण. आणि त्याच्या व्यतिरिक्त बोलेरो तुम्हाला माहिती आहे, महिंद्रा बोलायची गरजच नाही. इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी आणि फक्त आणि फक्त 7 लाख रुपयामध्ये गाडी मिळते. 2019ची गाडी फक्त 7 लाखात.
7 लाखात तुम्हाला ही बोलेरो गाडी मित्रांनो मिळणार आहे. बऱ्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ह्या गाडीसाठी मित्रांनो रिक्वायरमेंट असते, तर स्टॉकमध्ये सरांनी शोधून ही गाडी आणलेली आहे.
ऑनलाईन सुपर कार.
ज्यांना कोणाला घ्यायची असेल मित्रांनो, लवकरात लवकर व्हिजिट करा सुपर कार्समध्ये. नेक्स्ट गाडी मित्रांनो असणार आहे i20. ते चेक करा, MH 12मध्ये ही पण गाडी स्टॉकमध्ये आहे. काय डील सर?
पुणेकरांनो, MH 12 गाडी, त्यात पण पेट्रोल गाडी, लो मायलेज, ती पण IT वाल्याची गाडी आहे ही. 50,000 चाललेली गाडी फक्त. त्याच्यामध्ये सिटीमध्ये वापरणारी गाडी ही एकच अशी आहे, दणकट आणि चांगली गाडी फॅमिलीसाठी. i20 petrol 2017ची MH 12मध्ये फक्त आणि फक्त 5,50,000मध्ये. मायलेजमध्ये पण 25 ते 20चा मायलेज देते आणि लोनची सुविधा 90% लोन. त्याच्यामध्ये जर गाडीची बुकिंग झाली, डिलिव्हरीच्या वेळी फुल टँक पेट्रोल आणि जर लांबनं कोण येत असेल तर त्यांना आमच्याकडनं stay free. Online super cars.
तर i20च्या मित्रांनो शोधा असाल तर स्टॉकमध्ये ही पण गाडी इथे उपलब्ध आहे. 2017ची मित्रांनो गाडी असणार आहे आणि कमीत कमी डाऊन पेमेंट करून मित्रांनो तुम्ही ही गाडी तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. बरेचसे कस्टमर कसे लांब लांब राहतात, तर ऑनलाईन ऑप्शन काय आहे का तुमच्याकडे?
त्यांच्यासाठी ऑनलाईन ते बुकिंग करू शकतात, ते ऑनलाईन पेपर टाकू शकतात. त्यांचं लोन पास झालं ते इकडे येऊ शकतात. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधनं सगळ्यांना सुविधा आहे, लोनची सुविधा सगळ्यांना आहे. तुम्ही पहिले बुकिंग करू शकता, आल्यानंतर गाडी चेक करू शकता आणि नंतर तुम्हाला लोनची सुविधा पण मिळेल, काहीच प्रॉब्लेम नाही. लोन पास झालं की या. Online super cars.
अजून एक i20 स्टॉकमध्ये आलेली आहे, चेक करा आणि ही तुम्हाला डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे.
डिझेलमध्ये व्हाईट कलर, त्याच्या व्यतिरिक्त हिचं ॲव्हरेजच फक्त 22 ते 23 ॲव्हरेज आहे. ही बटन स्टार्ट गाडी आहे, MH 14मध्ये गाडी आहे, engine gearbox warranty from super cars. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून एक सर्व्हिस आहे त्याच्यामध्ये, ही गाडी घेतल्यानंतर तुम्हाला फ्री गिफ्ट आहे गाडीच्या मागे from super cars.
Sir, price काय असणार आहे?
आणि फक्त 6 लाख रुपये.
6 लाखात तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. i20 डिझेलमध्ये उपलब्ध आहे. मायलेज वगैरे पण चांगला असं तुम्हाला गाडीत मिळून जाईल. कियाची सेल्टॉस असणार आहे. फुल्ली लोडेड गाडी आहे. सनरूफ वगैरे सर्व काही तुम्हाला गाडीमध्ये फीचर्स मिळणार आहेत.
प्रतीक सर, ही गाडीचं पहिली गोष्ट VIP number आहे 7077 आणि GTX top of the line, 2021ची गाडी, non accident, non flooded, sunroof, button start, climate control, सगळं लोडेड फीचर्स.
क्या बात आहे.
त्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कुठली गाडी एक्सचेंज करायची असेल तर मोस्ट welcome. आमच्या मीडियामार्फत तुम्ही कुठलीही गाडीसाठी या, कुठली तुमच्याकडे जुनी गाडी असेल तर आपण ती गाडी त्याची चांगली किंमत देऊ. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला गाडी घ्यायची नसेल, फक्त गाडी विकायची असेल तरी पण आम्ही आहेत. सुपर कार्स तुमच्यासाठी सदैव तुमच्यासाठी उभे आहेत. फक्त सुपर कार्समध्ये प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला सवलत आहे. 90% लोन आहे आमच्याकडनं. त्याच्या व्यतिरिक्त गाडीची डिलिव्हरी झाली तर full tank diesel. Online super cars.
Sir, price काय असणार गाडीची?
फक्त आणि फक्त 14.5 लाख रुपये, ओनली 1450.
तर चेक, 14.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही किया सेल्टॉस मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी आहे आणि जर तुमच्याकडे जुनी कार असेल मित्रांनो, ती देऊन इथून दुसरी कुठली गाडी घ्यायची असेल तर एक्सचेंज फॅसिलिटी वगैरे सर्व काही तुम्हाला सुपर कार्समध्ये मिळणार आहे.
100%, 100.
वन स्टॉप सोल्युशन आहे super car.
Super car.
Grand i10 check करा. हॅचबॅक गाडी शोधत असाल तर स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. काय डील आहे सर?
तर 2017ची गाडी ग्रँड i10 sports, फक्त 70,000 चाललेली गाडी विथ इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी. त्याच्या व्यतिरिक्त टायर सगळे 90% आहेत आणि याच्यामध्ये लोन पण 90% होऊन जातो. त्याच्या व्यतिरिक्त कार 24ची वॉरंटी गॅरंटी आहे. मॅन्युअल गाडी आहे ही, कुठेही ॲक्सिडेंट नाही, काहीच नाही. त्याच्या व्यतिरिक्त या गाडीसाठी लोन ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मिळेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त गोष्ट, तुम्ही कुठेही लांब नाही येत असाल तर तुम्हाला सुपर कार स्टे फ्री आहे. तुम्ही टोकन टाकून पण येऊ शकता, तुम्ही पेपरही देऊ शकता लोनसाठी, काहीच हर्डल्स नाही आहेत. तुमच्या घरच्यासारखी गाडी आहे, एकदम चांगली गाडी सुपर कार्समध्ये.
कसं चेक करा, 4,25,000 तुम्हाला ही मित्रांनो ग्रँड आयटेन मिळणार आहे. आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान या किमतीमध्ये केला जाणार आहे. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो सेलेरिओ. चेक करा, CNGमध्ये गाडी आहे.
सेलेरो ऑटोमॅटिक 2018ची गाडी, ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये, फक्त आणि फक्त 3,60,000मध्ये गाडी आहे. त्याच्या व्यतिरिक्त इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त लोन पण त्याच्यामध्ये 3.30 ते 3.40 लोन पण होऊन जाईल. तुम्हाला कुठेच जायची गरज नाही. लोनचे पेपर्स द्या तिकडनं आणि त्याच्यानंतर या आणि बुकिंग पण करू शकता. आणि समजा तुम्ही कॅन्सल केली, गाडी नाही आवडली, तर तुमची बुकिंग अमाऊंट परत तुम्हाला रिफंड मिळेल. इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी, सगळं रिझनेबल प्राईसमध्ये.
नक्कीच नक्कीच. तर घरात लेडीज वगैरे असतील, ऑटोमॅटिक गाडी शोध असेल चालवण्यासाठी, तर हॅचबॅक गाडी मित्रांनो सेलेरिओ स्टॉकमध्ये उपलब्ध आहे.
कधी पण सर, कधी पण, कधी पण. Super Cars, only in Super Cars.
Compact SUVमध्ये मित्रांनो गाडी शोध असाल तर चेक करा, महिंद्राची गाडी आलेली आहे. मरून रेड कलरमध्ये गाडी असणार आहे. XUV 300. काय डील आहे सर?
XUV 300 2019 December, W8 optional गाडी, 6 एअरबॅग, सनरूफवाली गाडी आणि त्याच्या व्यतिरिक्त engine gearbox warranty from Mahindra company. आणि गाडीचा नंबर MH 49मध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठे आमच्याकडनं ट्रान्सफर फ्री आहे. त्याच्या व्यतिरिक्त गाडीच्या डिलिव्हरीच्या वेळी डिझेल फुल टँक फ्री आमच्याकडनं आहे.
ओके सर, प्राईस काय असणार आहे गाडीची?
प्राईस फक्त 9 लाख रुपये, 9 लाख रुपये.
तर चेक करा,
90% लोन आहे गाडीवरती. तुम्हाला लोन पाहिजे असेल, 90-95% लोन पण होऊन जाईल.
नक्की.
Online super cars.
तर 9 लाख रुपये मित्रांनो किंमत असणार आहे. आल्यानंतर डेफिनेटली मान सन्मान केला जाणार आहे.
येस, 100%.
फुल्ली लोडेड गाडी आहे. चेक करा, सनरूफ वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहे. मित्रांनो आजच्या स्टॉकमधली ही दुसरी ग्रँड आयटेन असणार आहे. व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे सर?
सुपर व्हाईट कलर, 2018ची गाडी सर, फक्त 30,000 किलोमीटर चाललेली गाडी, फक्त सुपर कार्समध्ये. त्याच्या व्यतिरिक्त इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी फ्री आणि जर बुक केली गाडी तर आमच्याकडनं पेट्रोल टँक फ्री आणि ते पण एकदम कमी किमतीमध्ये 4,25,000मध्ये, फक्त 4,25,000, 90% loan, only in Super Cars.
4,25,000 मित्रांनो तुम्हाला. yes, तर चेक करा, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी गाडी आहे, कमी चाललेली गाडी आहे. तर दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते मित्रांनो तिथून घेऊ शकता. पुढे मित्रांनो तुमची लाडकी आवडती गाडी आलेली आहे, स्विफ्ट आलेली आहे. काय डील आहे सर हिची?
2017ची गाडी, Swift diesel, engine gearbox warranty आपल्या सुपर कार्स तर फ्री देतेच. त्याच्यावरती तुम्हाला माहिती आहे याचा मायलेज किती आहे. आजच्या तारखेला 20-25चा मायलेज आहे या गाडीचा आणि सगळे नॉन ॲक्सिडेंट, नॉन फ्लडेड गाडी. त्याच्या व्यतिरिक्त डील व्हॅल्यू तुम्हाला माहितीच आहे काय, 5.5 लाख रुपये आपण डील व्हॅल्यू ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये पण निगोशिएशन आपल्या सुपर कार्समध्ये असतातच आणि डील झाली तर डिझेल टँक फ्री आमच्याकडनं, engine gearbox warranty free.
आणि सर, कधीची गाडी असणार आहे?
2016ची गाडी सर, 16ची गाडी.
तर 2016ची गाडी आहे मित्रांनो, डिझेलमध्ये आहे. 20+ मायलेज पण तुम्हाला आरामात या गाडीमध्ये मिळणार आहे.
येस,
आणि लांबून येत असेल तर सर, बुक केल्यानंतर स्टे फ्री.
बुक केल्यानंतर स्टे फ्री आहे, ते तर सांगायची गरज नाही.
नक्कीच.
Online super cars.
Black कलरमध्ये क्रेटा गाडी आलेली आहे स्टॉकमध्ये.
2021ची गाडी, ब्लॅक कलर आणि मॅन्युअल गाडी आहे, SX optional, sunroof, त्याच्या व्यतिरिक्त बटन स्टार्ट गाडी आणि mag wheels, tubeless tyre, climate control आणि फोन चार्जिंग पण त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. सगळे ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये. 90-95% लोन तुम्हाला मिळेल त्याच्यामध्ये. किंमत फक्त 14,50,000 रुपये, ऑनलाईन super cars.
नक्कीच. तर 14.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही ब्लॅक बेस्ट क्रेटा मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा. क्रेटा घेण्याचा विचार असेल मित्रांनो, स्टॉकमध्ये ही गाडी उपलब्ध आहे. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी क्रेटा गाडी आहे, चेक करा. मरून रेड कलरमध्ये असणार आहे आणि ही पण तुम्हाला MH 12मध्ये गाडी मिळते. काय डील आहे सर?
सर, ही गाडी 2015ची डिझेल गाडी, 1.6, मार्केटमध्ये मिळतच नाही. त्याच्यामध्ये original colour, non accident, non flooded गाडी. त्याच्या व्यतिरिक्त लोनची सुविधा, 90% लोन या गाडीवरती मिळेल आणि त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या आमच्याकडनं गिफ्ट मिळणार आहे, full tank free, online super cars.
नक्की. सर, काय प्राईस असणार याची?
फक्त 7,40,000 रुपये, only 7,40,000 rupees.
तर 7 लाख 7,40,000 तुम्हाला ही गाडी मिळणार आहे क्रेटाचं. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी गाडी आहे. ही पण लोडेड गाडी आहे मित्रांनो.
लोडेड गाडी सर, 1.6 SX.
Next गाडी आहे मित्रांनो, टोयोटाची इनोवा क्रिस्टा गाडी आलेली आहे. बरीच डिमांड असते या गाडीसाठी. स्टॉकमध्ये सरांनी शोधून गाडी आणलेली आहे. काय डील सर?
2016ची गाडी, टोटल नाही 9 येतो गाडी. मालक पण एकदम मजेदार, चांगली वापरलेली गाडी, engine gearbox warranty, automatic गाडी, ZX top end model. ह्याच्या व्यतिरिक्त तुमची जुनी गाडी एक्सचेंजमध्ये घ्यायची असेल तर तुम्ही ऑन the spot आम्ही त्याला पैसे देऊ. आम्ही ही गाडीवरती लोन पाहिजे असेल, या गाडीवरती लोनही मिळेल. एक्सचेंज बेनिफिट्स, बोनस सगळं आमच्याकडनं आणि plus full tank free delivery. Online super cars, फक्त 15.5 लाख रुपये, only ₹15,50,000.
नक्कीच.
Innova Crysta ZX,
मित्रांनो, 15.5 लाखात तुम्हाला ही इनोवा क्रिस्टा मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत आतून पण एकदा गाडी चेक करा. टकाटक गाडी असणार आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे.
online super car.
Verna fans, तुमच्यासाठी सर वर्ना पण स्टॉकमध्ये घेऊन आलेले आहेत. पाहू शकता, डिझेलमध्ये गाडी असणार आहे.
Diesel automatic sir, diesel automatic.
Yes,
त्याच्यात पण हे ऑप्शनल गाडी आहे, 6 एअरबॅगवाली गाडी, सिंगल ओनर गाडी, first party insurance, 90% tyre, engine gearbox warranty, online super cars.
क्या बात आहे. तर सर, काय धमाकेदार प्राईजला मिळणार आहे?
Sir, only 4,40,000, only 4,40,000 Verna. त्याच्या व्यतिरिक्त लोनची सुविधा आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठनेही तुम्ही येऊ शकता. डिझेल ऑटो ऑप्शनल गाडी आहे, तुम्हाला 90% लोन मिळेल.
नक्कीच. तर मित्रांनो, डिझेलमध्ये Verna शोध असाल ऑटोमॅटिकमध्ये स्पेसिफिक, तर गाडी स्टॉकमध्ये इथे हजर आहे.
Yes,
ऑल वगैरे budget तुमचं कमी आहे, तुमच्यासाठी पण सरांनी गाडी शोधून आणलेली आहे.
online super cars sir,
i10 गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील आहे सर याची?
automatic, online super cars, 2010ची with repassing करून फक्त आणि फक्त 1,80,000 रुपयामध्ये, सिंगल ओनर गाडी, त्याच्यात पण इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी आमच्याकडनं आणि डिलिव्हरीच्या वेळी हो tank free, full tank free from super cars.
नक्कीच 1,80,000 तुम्हाला सरांनी उपलब्ध करून दिले.
Yes
ऑटोमॅटिक गाडी आहे. बजेट तुमचं 2 लाखापर्यंत आहे मित्रांनो.
yes
हॅचबॅक गाडी शोधताय, डेफिनेटली तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. महिंद्राची एकदम दमदार गाडी आलेली आहे, चेक करा. XUV 500 आलेली आहे. गाडीचे टायर वगैरे तुम्ही चेक करा, ऑलो व्हील्स वगैरे लावलेले, एकदम जबरदस्त लुक दिसतोय मित्रांनो.
सर, 2014ची XUV आहे. तिचे फक्त ॲक्सेसरीज 1.5 लाखाचे ॲक्सेसरीज फिटिंग केलेले आहेत. आपण आता अर्टिगा घ्यायला जातो, 2014ची गाडी लोक 5.5, 8, 6-6 लाख रुपये सांगतात, पण त्याच्यापेक्षा बॉडी लाईनमध्ये, फिटिंग्समध्ये, एक्स्ट्रा फिटिंग्समध्ये गाडी, त्यात पण किंमत फक्त 5.25, 5,25,000 रुपये किंमत फक्त. आणि त्याच्यात पण MH 14 गाडी आहे. गाडीचे टायर बघा, गाडीचे लेदर सीट कवर बघा, स्क्रीन टच सिस्टम आहे आतमध्ये. अशी गाडी महिंद्राची तुम्हाला कुठेच मिळणार नाही, ते पण या किमतीत. Super cars.
XUV 500च्या शोध असाल, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे, फुल्ली लोडेड गाडी आहे आणि खूप सारे ॲक्सेसरीज पण गाडीत बसवलेले आहेत.
नेक्स्ट गाडी आहे i20 Asta, 2013ची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये आहे, सिंगल ओनर गाडी असणार आहे आणि हिची प्राईज आहे 2,65,000 रुपये. जर i20च्या शोधत असाल तर ही पण एक गाडी अवेलेबल आहे. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी i20 असणार आहे. हॅचबॅकमध्ये अजून एक गाडी आलेली आहे, ग्रँड i10 sports, 2018ची गाडी आहे, सिंगल ओनर, प्युअर पेट्रोलमध्ये आणि या गाडीची प्राईस असणार आहे 4,11,000 रुपये. कंपनी फिटेड CNGमध्ये ऑप्शन शोधत असाल, आलेली आहे फॅमिली कार वॅगनार, 2020ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, कंपनी फिटेड CNG तुम्हाला मिळतोय आणि गाडीची प्राईस असणार आहे 5,11,000 रुपये. मायलेज वगैरे चांगला असं तुम्हाला या गाडीत मिळून जाईल आणि न्यू शेपमध्ये ही वॅगनार असणार आहे. ओल्ड शेपमध्ये पण वॅगनार अवेलेबल आहे. ही 2014 डिसेंबरची गाडी आहे, MH 12मध्ये आहे, सेकंड ओनर आहे, फुल इन्शुरन्स असणार आहे, ZXI model आहे, आउटफिटेड CNG पण तुम्हाला मिळतोय आणि या गाडीची प्राईस असणार आहे 2.5 लाख रुपये. डिझेलमध्ये i20चा अजून एक ऑप्शन अवेलेबल आहे. 2013ची i20 sports available आहे, सेकंड ओनर गाडी आहे, गाडीची प्राईस आहे 3,50,000 रुपये. अजून एक i20 आहे, 2015ची, सिंगल ओनर, डिझेलमध्ये आहे, ॲस्टा बटन स्टार्ट गाडी असणार आहे, किंमत आहे 5,25,000 रुपये. पुण्यामधून कोणी बहीण जर ही व्हिडिओ पाहत असेल तर तिच्यासाठी जॉबची सुवर्ण संधी आहे. सुपर कार्समध्ये सेल्स एक्झिक्युटिव्हची पोस्ट रिकामी आहे. जर कोणी बहीण पुण्यामधून आहे, जॉबच्या शोधात आहे तर तिच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आकर्षक असा पगार पण दिला जाणार आहे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचा इंटरव्ह्यू शेड्यूल करू शकता.
तर मित्रांनो, मागाशी जसं मी म्हणलं की super car one stop solution आहे, सर्व काही सुविधा मित्रांनो तुम्हाला मिळतात. इथे बाय, सेल, एक्सचेंज सर्व काही केलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला कार सर्व्हिस करायची असो, डेंटिंग, पेंटिंग सर्व काही मित्रांनो इथे केलं जातं एकदम बजेट प्राईजमध्ये. मित्रांनो, जसं आपण आपल्या शरीराची काळजी घेतो तसं आपल्या गाडीची पण वेळोवेळी सर्व्हिसिंग करणं गरजेचं असतं आणि तसंही आता मान्सून आलेला आहे, तर त्यामुळे मान्सूनच्या आधी गाडीचं चेकअप करणं खूप महत्त्वाचं आहे. सर, आपल्या व्ह्युअरसाठी काय ऑफर वगैरे कसं काय मिळेल की नाही?
आपल्या व्ह्युअर्ससाठी कोणीही गाडी चेक करायला आलं त्यांच्याकडनं काही पैसे घेणार नाही, फक्त तुम्हाला चेकअप करून देऊ. त्याच्यावेळी 10 किलोमीटरच्या रेडियसमध्ये तुमची गाडी कुठेही असेल, तिकडे चेकअप करायचं असेल, तिकडे आमचा माणूस येईल, चेकअप करेल. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही गाडी घेऊन आमच्याकडे याल तर त्याच्यामध्ये पण तुमच्याकडे काही चार्ज करणार नाही. अच्छा, तुम्ही सर्व्हिसिंग केली, 50% ऑफ आमच्याकडनं, सुपर कार्सकडनं 50% ऑफ आमच्याकडनं सर्व्हिसकडनं. त्याच्या व्यतिरिक्त गाडी कुठे बंद झाली, काय झाली, तुम्ही आमचा ऑनलाईन नंबर घेऊ शकता. आमचा माणूस तुमच्याकडे विदिन 20 मिनिट्स येईल आणि गाडी चेकअप करून तुम्हाला सोल्युशन करून देईल. Online super cars.
तर मंडळी, तुम्ही सुपर कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. SUV, hatchback सर्व काही गाड्या आहेत. बेस्ट किमतीमध्ये सर तुम्हाला प्रोव्हाइड करतायत, तर नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
फक्त एकच प्रतीक सर, तुमच्या व्ह्युअर्सना आमच्याकडनं एक सरप्राईज गिफ्ट मिळणार आहे. ते आले इथपर्यंत 100% किंवा त्यांनी टोकनही टाकलं तिकडनं, त्यांनी पेपर दिले, त्यांना पेपरवरती लोन करून मिळेल, त्यांना इकडे यायची गरज नाही. लोन झालं की नंतर तिकडे येऊ शकतात. असं पण काही नाही 2 वेळा 4 वेळा हेल्प काढावं लागतील. आमच्याकडनं टोटल त्यांना सर्व्हिस फ्री आहे. त्याच्या व्यतिरिक्त हे रिलेशन फक्त गाड्यांसाठी नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमची प्राइसिंगमध्ये काय तडजोड करायची असेल तेही करून देऊ आपण तुमच्या व्ह्युअर्सना. त्याच्या व्यतिरिक्त इंजिन गिअरबॉक्स वॉरंटी फ्री आहे आणि डिझेल पेट्रोल आमच्याकडनं फुल टाकी फ्री बुकिंगवरती.
नक्कीच. आणि प्लस लांबून जर लोक येत असेल तर स्टे.
येस, ते तर तुम्हाला माहितीच आहे सुपर कार्स काय देतं.
<laughs>
24 तास आमच्याकडनं स्टे फ्री आहे. Online super cars.
नक्कीच. Sir, जाता जाता परत एकदा ॲड्रेस आपल्या सांग.
Super cars Nayara petrol पंपच्या बाजूला रहाटणीमध्ये PCMCच्या हार्टमध्ये आहे. कोणालाही विचारा, आमच्याकडनं तुम्ही लोकेशन पण मागू शकता.
तर मित्रांनो, ह्यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर नक्की एकदा चेकआउट करायला विसरू नका. प्लस इथली कुठली गाडी आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या मित्रांनो, आणि तो स्क्रीनशॉट डायरेक्ट हे जे नंबर्स दिलेले आहेत त्याच्यावरती पाठवा, टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
त्याच्या व्यतिरिक्त जुनी गाडी तुमची असेल ती आम्ही 100% घेऊ, त्याचं पण व्हॅल्युएशन चांगल्यापैकी मिळेल तुम्हाला. संधी सोडू नका. Online super cars.
Exchange facility वगैरे सर्व काही मित्रांनो अवेलेबल आहे. One stop solution आहे super cars.
Yes, super car.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.